छत्रपती संभाजीराजे जयंती मिरवणुकीत बेकायदेशीर डॉल्बी डीजे लावून तीव्रतेपेक्षा जास्त ध्वनी प्रदूषण केल्याने तसेच आवाज कमी करण्यास सांगितले असता पोलीस कर्मचाऱ्यांशी शिवीगाळ करून धक्काबुक्की करणे तसेच छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा रोडवर ठेवून राष्ट्रीय महामार्ग बंद करणे या प्रकरणी जवळपास 15 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 14 मे रोजी देशपांडे स्टँडजवळील गणपती मंदिरासमोर रोडवर धाराशिव येथे सन्मित्र समाज तरुण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त विनापरवाना मिरवणूक काढली होती. या प्रकरणी पोलिसांनी मिरवणूक अडवली म्हणून जमाव संतप्त झाला होता. दुसऱ्या दिवशी आयोजकांकडून मोठा जमाव देखील जमवण्यात आला होता. या प्रकरणी पोलीस अधीक्षकांनी चौकशी करण्याचे आदेश दिले होते. परंतु आता शासकीय कामात अडथळा आणल्याने आणि पोलिसांना शिवीगाळ तसेच दगडफेक केल्याप्रकरणी धाराशिव शहर पोलीस स्थानकात 15 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.